जालना, औरंगाबादसह मालेगावमध्ये भल्या पहाटे एनआयए आणि एटीएस पथकाची छापेमारी. देशविरोधी कारवायात सहभागी असल्याच्या संशयावरून जालनाबरोबरच मालेगाव आणि औरंगाबादच्या संशयितांची केली जातीय चौकशी. देशविरोधी कारवाईत सहभाग असल्याच्या संशयावरून आज शनिवारी पहाटे जालना शहरातील चमडा बाजार भागातील एका व्यापाऱ्याच्या घरावर एनआयए आणि एटीएसच्या पथकानं छापेमारी केली आहे. पहाटे 4 वाजल्यापासून या व्यापाऱ्याच्या घरातील युवकांची हे पथक चौकशी करत आहे. एनआयए आणि एटीएस या पथकानं आज शनिवारी पहाटे जालना शहरातील चमडा बाजार भागातील एका व्यापाऱ्याच्या घरावर छापा मारत युवकाची चौकशी सुरू केली आहे. देशविरोधी कारवाया करत या युवकाचा काय सहभाग होता, याच्याकडे काही आक्षेपार्ह दस्तऐवज आढळते का, याची चौकशी सुरू आहे. भल्या पहाटे छापेमारी झाल्याने शहरात खळबळ उडाली आहे. एनआयए आणि एटीएस पथकानं एका संशयितास ताब्यात घेतल्याची माहिती समोर येत असली तरी मात्र अद्याप ताब्यात घेतल्याची अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. देशविरोधी कारवाईत जालना आणि औरंगाबाद येथील काही संशयितांचा सहभाग असल्याच्या माहितीवरून एनआयएच्या पथकाकडून आज पहाटेच जालना आणि औरंगाबाद भागात छापेमारी करून चौकशी केली जाते.